हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. चार डिसेंबर रोजी दत्त जयंती आहे. दत्त जयंती म्हटलं की श्री गुरुचरित्र पारायण आपल्याला आठवतं. तर दत्त जयंतीनिमित्त प्रत्येक जण गुरुचरित्राचं पारायण करत असतं. परंतु असे आपले असे बरेच आपले स्वामी भक्त आहे की त्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नाही. इच्छा भरपूर असते परंतु हे करणं शक्य होत नाही. किंवा काही जण असे असतील की दरवर्षी ते पारायण करत असतील परंतु यावर्षी त्यांना करणं शक्य नाही. बरेच कारण असतात, काही नियम अटी त्याचे असतात, त्यामुळे ते आपल्याने होत नाही किंवा एवढी बैठक कोणाने होत नाही. तर आज त्यावरच मी तुम्हाला म्हणजे तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे आणि गुरुचरित्राचं पारायण सगळ्यांनाच माहिती आहे की, की जेव्हा आपण गुरुचरित्राचं पारायण करतो तर त्यानंतर आपले सगळे दुःख अडचणी दत्त महाराज दूर करत असतात आणि आपली इच्छा पूर्ण करत असतात. दत्त महाराजांचा साक्षात्कार आपल्याला होत असतो, आपल्याला माहिती आहे, म्हणून आपण धडपड करत असतो गुरुचरित्राचं पारायण करण्यासाठी. परंतु जर तुम्हाला हे गुरुचरित्र पारायण करणं शक्य नसेल या दत्त जयंतीनिमित्त, तर तुम्हाला आज मी तुम्हाला एक वीस मिनिटांची सेवा घेऊन आली आहे. दत्त महाराजांची अतिशय प्रभावशाली सेवा आहे. ही वीस मिनिटांची सेवा जर तुम्ही केली तर तुम्ही समजून घ्या तुमच्या गुरुचरित्राचं पारायण झालं. एक गुरुचरित्राचं पारायण तुमचं होणार आहे दत्त जयंतीचं. फक्त वीस मिनिटात तुमचं पारायण होणार आहे. आणि जेव्हा आपण गुरुचरित्राचं पारायण करतो तर आपल्याला दोन तास तरी बसावं लागतं. तर ही वीस मिनिटाची कोणती सेवा आहे, ही सेवा केल्याने काय होणार आहे, कशा पद्धतीने सेवा करायची, कशा पद्धतीने ही सेवा करायची याबद्दल आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य नाही ते सुद्धा ही सेवा करू शकतील. दत्त महाराजांची आपण एखादी सेवा करतो तर दत्त महाराज आपले सगळे दुःख दूर करत असतात, आपल्या पाठीशी ते कायम उभे राहतात. दत्त महाराज म्हणजे एक आपल्यासाठी कवच आहे, संरक्षण कवच म्हणून ते आपल्यासाठी उभे राहतात. जेव्हा दत्त महाराजांची आपण भक्ती करतो, भक्ती करणं खूप गरजेचं आहे. भक्ती केल्यानंतर काय होतं म्हणजे जसं दिवसेंदिवस आपण त्यांची सेवा करत जातो तर काय होतं की ज्या वेळेला आपल्यावर दुःख संकट येणार असतात तर त्यावेळेला आपलं दुःख संकट इथे आणि महाराज इथे आपल्या समोर ते ढाल बनून येऊन उभे राहतात, आपल्याला ते काहीही होऊ देत नाही. म्हणून आपल्याला महाराजांची सेवा करायची असते. परंतु काय होतं, दैनंदिन आपण त्यांची सेवा करू शकत नाही, म्हणजे नित्यनियमाने आपल्या त्यांची सेवा करायची असते, परंतु हे आपल्याने होत नाही. जर तुम्हाला करायची असेल दत्त महाराजांची नित्यनियमाने सेवा तर दत्त महाराजांचा एक प्रभावशाली मंत्र आहे, तो कशा पद्धतीने म्हणायचा, कोणता मंत्र आहे, यावर आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला तो व्हिडिओ देते, तुम्ही नक्की बघा. त्या मंत्राचा तुम्ही जप करून बघा, बघा तुम्ही तो जप सुरू करा आणि फक्त एकवीस दिवस तो जप करा आणि चमत्कार बघा काय तुमच्या आयुष्यात चमत्कार होतो. तर सुखाच्या वेळेला तर सगळेच असतात, परंतु दुःखाच्या वेळेला कोणी नसतं. म्हणून आपल्याला महाराजांची सेवा करायची असते. जर तुम्हाला सेवा करणं शक्य होत नसेल तर कमीत कमी दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्र पारायण तुमचं होणार नाही, तर हे वीस मिनिटांची सेवा तुम्ही नक्की करा. गुरुचरित्राचा पारायणाचा अनुभव तुम्हाला येणार म्हणजे येणार. साक्षात तुम्हाला दत्त महाराजांचा साक्षात्कार होणार आहे. इतका सुंदर तुम्हाला अनुभव येईल. तुमच्या मनात जी काही इच्छा असेल ती तुमची पूर्ण होणार आहे. तुमचं एखादं दुःख संकट आहे ते तुमचं दूर होणार आहे. जेव्हा आपल्यासोबत कोणीच नसतं, आपण एकटे पडतो, त्यावेळेला महाराज आपल्याला तारून नेत असतात. अशी सुद्धा वेळ येते माणसावर की म्हणजे सगळे म्हणजे आपण सगळ्यांसाठी सगळं काही करत असतो, परंतु जेव्हा आपण दुःखात असतो तेव्हा आपल्यासाठी कोणीच काही करत नाही. आपल्याला असं वाटतं मी याच्यासाठी किती केलं आणि हा माझ्यासाठी काहीच करत नाही, म्हणून आपण एकटे आलो आणि एकटे जाणार आहोत. परंतु महाराज आपल्यासाठी आहेत. तर तो व्हिडिओ सगळ्यांनी नक्की बघा. तर आता आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे वीस मिनिटांची ती कोणती सेवा आहे की ज्याच्याने तुमची कुठलीही इच्छा पूर्ण होणार आहे किंवा तुमचं कुठले दुःख संकट दूर होणार आहे. अगदी कुठली तुमची इच्छा असो किंवा तुमच्या घरात कटकटी होत आहेत, काही असू द्या, संकल्पयुक्त तुम्ही सेवा करू शकता किंवा सेवा म्हणून सुद्धा करू शकता. तर संक्षिप्त गुरुचरित्र आता हे काय आहे, तर आपलं जे त्रेपन्न अध्यायांचं गुरुचरित्र आहे त्यातले ते त्रेपन्न अध्याय यात सात अध्याय केलेले आहेत, म्हणजे छोटंसं केले म्हणून हे वीस मिनिटात पठण होतं. तर एका बैठकीत आपल्याला वीस मिनिटात पठण करायचं असतं. त्या त्रेपन्न अध्यायांचा संपूर्ण सार या सात अध्यायात दिलेला आहे, यात टाकलेला आहे. तर तुमचं गुरुचरित्र पारायण हमखास होणार आहे. तर तुम्हाला याची सुरुवात अठ्ठावीस तारखेपासून करायची आहे. अठ्ठावीस तारखेपासून तुम्हाला हे पारायण करायचं आहे. अठ्ठावीस तारखेपासून तर दत्त जयंतीपर्यंत तुम्हाला हे दररोज नित्यनियमाने पठण करायचं. आता अठ्ठावीस तारखेला काय करायचं, तुम्हाला महाराजांच्या समोर बसायचं. दत्त महाराज किंवा स्वामी समर्थ महाराज जे तुमच्याकडे असतील तुमच्या समोर, म्हणजे पूजेची मांडणी वगैरे करायची काहीच गरज नाही. महाराजांच्या समोर बसायचं, दत्त महाराज किंवा स्वामी समर्थ महाराज दोघांपैकी तुमचे जी मूर्ती फोटो असेल त्यांच्या समोर तुम्ही बसा, आसन घ्या. जर तुम्हाला खाली शक्य नसेल तर तुम्ही खुर्चीवर सुद्धा बसू शकता. खुर्चीवर आसन ठेवा, खुर्चीवर एक आसन ठेवा आणि त्यावर तुम्हाला बसायचंय आणि तुम्हाला संकल्प सोडायचा, तुमचं नाव गोत्र सांगायचं आणि संकल्पात तुमचं काय दुःख आहे, काय संकट आहे, तुमच्या काय आर्थिक समस्या आहे, तुमच्यावर दरिद्री आली आहे, पैशांचे तुम्हाला अडचणी येत आहेत, पैशांच्या तुम्हाला अडचणी येत आहेत किंवा काही तुमची दुसरी समस्या आहे किंवा तुमची एखादी इच्छा आहे ती पूर्ण होत नाही आहे, तुम्हाला शत्रूंचा काही त्रास आहे, तुम्हाला भीती आहे कशाची, तुम्हाला आत्महत्या करायची तुमच्या मनात विचार येतात की आता काय करावं काय नाही, काही सुचत नाही, तुम्ही काही महाराजांना सांगू शकता. ती गोष्ट तुम्ही महाराजांना सांगा, संकल्प सोडा. महाराज मी यासाठी हे तुमचं संक्षिप्त गुरुचरित्र याचे मी याचं मी पारायण करणार आहे.
सात दिवसांचं मी हे पारायण करणार आहे, तर मी अठ्ठावीस तारखेपासून चार तारखेपर्यंत याचं पारायण करणार आहे असं तुम्हाला महाराजांना सांगायचं आहे आणि पारायणाला सुरुवात करायची. म्हणजे तुम्हाला हे पठण करायचं. आता पठण करायचं म्हणजे सकाळी करा, दुपारी करा किंवा सायंकाळी करा, फक्त बारा ते साडेबाराची वेळ सोडायची. आता गुरुचरित्र असतं ते आपल्याला चार वाजेपर्यंत पठण करायचं असतं, परंतु याचं काही बंधन नाही. तुम्ही कधी अगदी म्हणजे तुम्ही जर ऑफिसवरून येणार असाल, ऑफिसवरून येऊन सुद्धा तुम्ही करू शकता. जर तुम्हाला आंघोळ करणं शक्य असेल तर आंघोळ करून करा किंवा हातपाय धुवून केलं तरी सुद्धा चालेल. शेवटी आपला भाव, आपलं मन प्रसन्न असणं गरजेचं असतं. आपला भाव जर चांगला असेल तर आपण सगळ्या गोष्टी करू शकतो. आता अठ्ठावीस तारखेला सात अध्याय पठण केले, एकोणतीसला सात अध्याय पठण करायचे, असे तुम्हाला दत्त जयंतीपर्यंत सात सात अध्याय पठण करायचे, म्हणजे असे सात पाठ तुम्हाला याचे करायचे. सात पाठ केले म्हणजे सात दिवसांचं तुमचं हे पारायण होणार आहे. आता ते जे तो जो गुरुचरित्र ग्रंथ आहे तर त्यात त्रेपन्न अध्याय मोठे मोठे आहेत, म्हणून त्याचं पार्टिशन केलेलं आहे, म्हणजे ते थोडे थोडे अध्याय केलेले आहेत आपल्याला दररोज नित्यनियमाने पठण करायला. तर हे कसं आहे की सातच अध्याय म्हणून आपल्याला याचं पार्टिशन करायचं नाही आहे, आपल्याला संपूर्ण सात अध्याय एकाच दिवसात पठण करायचे. आता नियमांकडे वळूया. आता नियम वगैरे काय, तर मांसाहार करायचा नाही, मद्यपान धूम्रपान वगैरे करायचं नाही, ब्रह्मचार्याचं तुम्हाला पालन करायचं असेल तुम्ही करू शकता, चांगली गोष्ट आहे. नसेल तुम्हाला शक्य तर नाही केलं तरी सुद्धा चालेल, परंतु सात्विक राहा, मन शुद्ध ठेवा, म्हणजे आपलं मन कुठे भरकटणार नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. ही गोष्ट आपल्याला करायची नाही. सात दिवस आपल्याला मन एकदम शुद्ध ठेवायचं आहे, प्रसन्न ठेवायचं आहे. जेव्हा आपण सात्विक राहतो पूर्णपणे, पूर्ण मनाने, पूर्ण शरीराने, पूर्ण शरीराने आणि मनाने आपण जेव्हा सात्विक राहतो तर त्यानंतर काय होतं की दत्त महाराजांनी आपण एकरूप होत असतो. तर त्यानंतर ती जी सेवा होते तर ती म्हणजे ती सेवेचा खूप प्रभाव पडतो. जर तुमचं मन प्रसन्न राहणार असेल तर काही हरकत नाही, फक्त एवढं मांसाहाराचं तुम्ही पालन करा आणि कांदा लसूण वगैरे वर्ज्य करायची काही गरज नाही, तुम्ही यात काही खाऊ शकता. आणि संकल्पयुक्त तुम्ही सेवा करून बघा, बघा याचं संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करून बघा तुम्ही, नाही तुम्हाला अनुभव आला तर तुम्ही मला सांगा, एक हजार एक टक्का तुम्हाला अनुभव येणार आहे. तुमची कुठली इच्छा असो ती पूर्ण होणार आहे, कुठले दुःख संकट असो ते दूर होणार आहे. फक्त महाराजांना विश्वास ठेवा आणि विश्वास ठेवून तुम्ही ही गोष्ट करा. तर बरेच छान छान कमेंट्स येत आहेत, मला कमेंट्स वाचून खूप आनंद होतो. बरेच अजून असे आपले सबस्क्रायबर आहेत की कमेंट्स करत नाही आहेत, तर मला प्लीज तुम्ही कमेंट्स नक्की करा. कमेंट्स केल्याने काय होणार आहे की मला कळणार आहे की कोण कोण माझे व्हिडिओ बघत आहेत. तर प्लीज मला कमेंट्स करत चला, मला तुमचे कमेंट्स वाचून खूप आनंद होतो. तर जास्तीत जास्त कमेंट्स करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे इतरांनाही ही सेवा करता येईल, इतरांचं सुद्धा पारायण होणार आहे. आणि ज्या म्हणजे तुम्ही ज्यांना हा व्हिडिओ शेअर करणार त्यांचं पारायण झालं तर त्याचं फळ तुम्हाला सुद्धा मिळणार आहे. जसं म्हणजे आपल्या केंद्रात आपल्या गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे की सेवा घराघरात पोचवा, तशाच पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आणि जेव्हा आपण स्वामी सेवेकरी घडवतो, म्हणजे एका महिन्यात जर तुम्ही चार स्वामी सेवेकरी घडवले, त्यांना चार जणांना तुम्ही सेवा दिली, तर त्यानंतर त्याचं पुण्याचा संचय तुमचासुद्धा होणार आहे, जसा त्याचा होणार आहे. म्हणून जास्तीत जास्त स्वामी सेवेकरी घडवा. यासाठी व्हिडिओ शेअर करा किंवा ओरली तुम्हाला माहिती देता येईल तर ओरली तुम्ही ही माहिती द्या की हे बाबा तू हे पारायण कर. आता महिलांचे पिरियड्स वगैरे तुम्ही बघून घ्या, सात दिवस यात पिरियड्स यायला नको. जर यदा कदाचित आता हे नॅचरल गोष्ट आहे, काही वेळेला काय होतं की डेट आपल्याला माहिती असते तरीसुद्धा येऊन जातात. जर तुमचे पिरियड्स आले तर काय करायचं, तुमच्या मिस्टरांना किंवा तुमचे मुलं मोठे असेल त्यांना तुम्ही सांगा, म्हणजे हे पारायण कंप्लीट करायला, हे पारायण ते कंप्लीट करून घेतील. अशा पद्धतीने केलं तरीसुद्धा चालेल. हे सात अध्याय पठण होईपर्यंत तुमचे दिवा अगरबत्ती सुरू पाहिजे. तर कोण कोण हे पारायण करणार आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawana's Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.